जसा विचार तसा परिणाम. एक व्यापारी होता. तो एका गावातून दुसऱ्या गावात व्यापारासाठी जात असे. एके दिवशी व्यापार करण्यासाठी जात असताना वाटेत त्याला एक गाव लागले. गावात शुकशुकाट होता. दुष्काळामुळे लोक घरदार सोडून मोलमजुरीसाठी इतर ठिकाणी गेले होते. गावातील तलाव, विहिरी आटल्या होत्या. व्यापाऱ्याचा जीव तहान भुकेने व्याकुळ झाला होता. विश्रांतीसाठी तो एका मोठ्या झाडाखाली बसला. या दुष्काळग्रस्त गावात एवढा डेरेदार वृक्ष कसा, याचं त्याला क्षणभर आश्चर्यही वाटलं. बरंच अंतर चालून आल्यामुळे तो खूप थकला होता. त्यामुळे जमिनीवर अंग टाकताच त्याला झोप लागली. थोड्या वेळाने त्याला जाग आली. तेव्हा त्याच्या मनात विचार आला की आता काहीतरी खायला मिळालं तर किती बरं होईल. आणि काय आश्चर्य, त्याच्यासमोर पंचपक्वान्नांनी भरलेलं ताट आलं. तो पोटभर जेवला. जेवून झाल्यावर त्याला खूप तहान लागली होती. त्याच्या मनात विचार आला की आता मला पाणी मिळालं तर किती बरं होईल. लगेच त्याच्यासमोर थंड पाण्याने भरलेला लोटा आला. पाणी पिऊन तो अगदी तृप्त झाला. त्याला एक गोष्ट जाणवली की हा वृक्ष काही साधारण वृक्ष नाही, हा इच्छापूर्ती करणारा कल्पवृक्ष असावा. तेव्हा त्याने विचार केला की या गावात दुष्काळ आहे, पाऊस पडलेला नाही, तेव्हा या गावातील सगळे तलाव, विहिरी पाण्याने भरू दे. दुष्काळ नाहीसा होऊन पुन्हा एकदा सुखसमृद्धी या गावात नांदू दे. थोड्याच वेळात गावातील तलाव, विहिरी पाण्याने भरून गेल्या. ही बातमी कळताच लोक आपल्या घराकडे परत परतू लागले. आता इथे आपल्या मनात कुठले नकारात्मक विचार येऊ नयेत म्हणून व्यापाऱ्यानेही तिथून लगेच प्रस्थान केले. अशाच प्रकारे आपलं मन हे देखील एखाद्या कल्पवृक्षासारखं आहे. आपण जसा विचार करतो तसा त्याचा प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो. सकारात्मक विचार केला तर सकारात्मक गोष्टी घडतील, नकारात्मक विचार केला तर नकारात्मक गोष्टी घडतील. म्हणून सर्वांच्याच बाबतीत नेहमी सकारात्मक विचार करावा, म्हणजे आयुष्यात नेहमी सकारात्मक गोष्टी घडतील आणि आपलंही जीवन आनंदाने व्यतीत होईल.